नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कापूस पिकासाठी पहिली फवारणी. ही फवारणी तुम्हाला पूर्णपणे रासायनिक असणार आहे. आपण मागच्या वेळी सांगितलं की खत व्यवस्थापनामध्ये आपण वेगवेगळे प्रकार करणार आहोत आणि त्यामध्ये शेतकऱ्यांच्या कमेंट होत्या की आम्हाला याच्यामध्ये काहीही कळलं नाही, म्हणून मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओ हा सेपरेट सेपरेट देणार आहे, ज्याच्यामुळे तुम्हाला समजणं अगदी सोपं होईल आणि यामध्ये तुम्हाला तुमचं कन्फ्युजन होणार नाही. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कापसाची पहिली फवारणी कोणती करावी आणि कशी करावी किंवा काय रोग आपल्या काय काय कीड आपल्या कपाशीवर आहे त्या पद्धतीनं तुम्हाला पहिली फवारणी मी सांगणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, कापूस आपला साधारण लागवड झालाय, परंतु जो पहिल्या टप्प्यामध्ये कापूस लागवड झालाय तो साधारणतः पंधरा दिवस ते तीस दिवसाच्या दरम्यान सध्या आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला काही ठिकाणी किंवा ठराविक कापूस प्लॉटवर जो की पंधरा ते तीस दिवसाच्या दरम्यान आहे अशा प्लॉटवर आपल्याला थोड्याफार प्रमाणामध्ये मावा दिसतोय किंवा काही ठिकाणी रसशोषक कीड दिसतेय किंवा तुडतुडे, पांढरी माशी अशा पद्धतीने आपल्याला दिसतंय. तर या पद्धतीमध्ये आपल्याला काय फवारणी करायची हे आपण जाणून घेणार आहोत. तर तुमच्या कपाशीवर जर फक्त तुडतुडे असतील किंवा नॉर्मल काहीतरी प्रमाणामध्ये मावा असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही सुपर कॉन्फिडर किंवा बायरचं ॲडमायर हे तुम्ही वापरू शकता. आता सुपर कॉन्फिडरचं जर प्रमाण वापरायचं म्हटलं साधारणतः दहा ते पंधरा मिली प्रतिपंप प्रतिपंपासाठी वापरायचे आणि ॲडमायर घेतलं तर साधारणतः दोन ते तीन ग्रॅम प्रतिपंप एवढं आपल्याला घ्यायचं आहे. त्यासोबत एक बुरशीनाशक पाहिजे. मग बुरशीनाशक घेताना लगेच साफ घ्यायचं नाहीये, साफपेक्षा कमी क्वांटिटी कमी क्वालिटीचं असेल तरी चालेल. मग अशा परिस्थितीमध्ये अँट्राकॉल आपल्याला घ्यायचं आहे दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी. त्यासोबत आपण बायोविटा एक्स म्हणजे सीवीड एक्स्ट्रॅक्ट वापरू शकतो दोन मिली प्रति लिटर पाण्यासाठी, किंवा सिलिकॉन पावडर घेऊ शकतो दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी, किंवा सिलिकॉनमध्ये आपल्याकडं एक ॲक्टिव्ह सिलिकॉन हा एक घटक आहे जो आपल्याकडे मिळतो, तो तुम्ही वापरू शकता, जो तुम्हाला साधारणतः तीन ते चार दिवसामध्ये मिळू शकतो, तो आपल्याकडे उपलब्ध आहे. आता हा झाला एक नॉर्मल डोस ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या कपाशीवर फक्त काही प्रमाणामध्ये कीड आहे नॉर्मल अशा पद्धतीत मारायचा आहे. जर तुमच्या कपाशीवर माव्याचं प्रमाण जास्त असेल किंवा मावा वाढत असेल आणि त्याच्यामध्ये इतर रसशोषक कीड सुद्धा जास्त असेल तर काय करायचंय, तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला सुपर कॉन्फिडर किंवा ॲडमायरच्या जागेवर क्लोरोपायरिफॉस पन्नास टक्के प्लेनमध्ये वापरायचं आहे, डायरेक्टली हमला वापरायचा नाहीये. किंवा याच्या पलीकडं तुम्ही ॲसिफेट वापरू शकता किंवा ॲसिफेटच्या ऐवजी तुम्ही त्याच्यामध्ये आणखी उलाला सुद्धा घेऊ शकता. आता नॉर्मली क्लोरोपायरिफॉस जर तुम्हाला घ्यायचं असेल तर क्लोरो जे आहे साधारणतः वीस मिली ते पंचवीस मिली प्रति लिटर पाण्यासाठी आपल्याला वापरायचं आहे आणि अँट्राकॉल तेच असणार आहे, बायोविटा किंवा सिलिकॉन सुद्धा तेच असणार आहे, फक्त कीटकनाशक बदलणार आहे. तर आता कीटकनाशक मावा जर असेल तर शक्यतो क्लोरो पन्नास टक्के हे जर वापरलं तर अतिशय चांगलं.
त्याच्या पलीकडे तुम्हाला जाण्याची गरज पडणार नाही. किंवा मग ॲसिफेट जरी वापरलं तरी तुम्हाला वापरता येईल. ॲसिफेट तुम्हाला लिक्विड फॉर्ममध्ये जर मिळत असेल तर लिक्विडच्या प्रमाणामध्ये घ्या, प्रमाण विचारून घ्या, कारण प्रत्येक कंटेंटचं जे प्रमाण आहे हे वेगळं असतं. त्यानंतर उलाला जर घेतलं तर उलालाचं कंटेंटसुद्धा विचारून घ्या, कारण प्रत्येकाचं कंटेंट हे वेगळं आहे आणि अवस्थेनुसार सुद्धा त्याचं प्रमाण जे आहे हे बदलतं. तर या पद्धतीनं तुम्ही पहिला पहिली जी फवारणी आहे ती देऊ शकता. बाकी रेग्युलर फवारणीसाठी किंवा रेग्युलर कपाशीसाठी जर नॉर्मल थ्रिप्स मावा तुडतुडी असेल तर ही फवारणी तुम्ही करू शकता. मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमची कपाशी कोणत्या अवस्थेमध्ये आहे आणि तुम्हाला कोणत्या किडींना सामोरं जात आहे हे नक्की कमेंट करून सांगा. याच्यामध्ये आणखी आपल्या दोन व्हिडिओ असणार आहेत, एक नैसर्गिक आणि दुसरी म्हणजे जैविक किंवा सेंद्रिय या उत्पादनावर आपण आपलं उत्पादन कसं वाढवू शकतो आणि त्याच्यावरील कीड कशी नियंत्रण करू शकतो याच्याबद्दल माहिती असणार आहे. त्यामुळे त्याही व्हिडिओ नक्की तुम्ही पहा. तुम्हाला शंभर टक्के तीनही व्हिडिओमध्ये तुमचा फायदा हा नक्की होईल. धन्यवाद.